नमस्कार, Sanjay Dhuri Creativity या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण आलेलो आहोत कोकणातील निसर्गरम्य निसर्गसंपन्न जिल्हा अर्थातच रत्नागिरी आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यातील वाघ्रट या गावामध्ये आपण आहोत. आणि आत्ता आपण वाघ्रट गावाची ग्रामदेवता नवलादेवीच्या दर्शनासाठी चाललो आहोत. हा पत्त्याने कुटुंब, पत्त्याने बंधूंचा राहतं घर आहे. हा गेट आहे आणि गेटमधून आता आपण नवलादेवीच्या मंदिराकडे जात आहोत. हा निसर्ग संपन्न परिसर आहे. सगळीकडे हिरवगार दिसतंय, हिरवळ आहे, नयन रम्य दृश्य आहे. यावर्षी लवकर पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ दाटलेली आहे आणि त्यामुळे मनाला खूप छान वाटतंय. अगदी विहंगम दृश्य आपल्याला बघायला मिळतोय. खूपच छान आणि सुंदर गाव आहे. हे श्री नवलादेवी मंदिर आहे आणि याच मंदिरामध्ये आपण आता देवीच्या दर्शनासाठी जाणार आहोत. खूप सुबक आणि सुंदर असं हे मंदिर आहे. तुम्हाला दिसत असेल तर बाहेर सगळी हिरवळ आहे, स्वच्छता आहे आणि हे खूप छान असं बांधलेलं आहे. त्याची रंगसंगती खूप छान आहे. आता आपण गेटमधून या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे वाघ्रट गावाच्या ग्रामदेवतेचं मंदिर अर्थातच नवलादेवीचं मंदिर आहे आणि नवलादेवीच्या दर्शनासाठी आपण आता आत जाऊयात. हे बाहेर कोकणातील मंदिरांमध्ये मंदिराच्या बाहेर या पाषाणामध्ये म्हणजेच दगडामध्ये आणि लाकडांमध्ये या सुबक अशा मूर्ती कोरलेल्या असतात. खूप कलाकुसर असते, खूप छान हे बघायला मिळतं. प्रत्येक कोकणातील मंदिराच्या बाहेर या कलाकुसरी पाहायला मिळतात. दगडामध्ये आणि लाकडामध्ये कोरलेले असतात. खूप पुरातन, खूप जुन्या हा मंदिराचा गाभारा आहे. गाभाऱ्यामधलं नक्षीकाम आहे. रंगरंगोटी बघा, खूप छान वाटतंय.
आणि हे श्री नवलादेवी प्रसन्न असं लिहिलेलं आहे आणि तिथून आपण आत जाणार आहोत. ही शंकराची पिंड आहे. हे आमचे मित्र आहेत संजय जाधव, ते पूजा करतायत. आपण पिंडीचं दर्शन घेतल्यानंतर ग्राम देवता त्यांचं दर्शन घेऊया. नवलादेवी जी नवसाला पावते. प्रत्येक माहेरवासीन ओटी भरण्यासाठी दरवर्षी नवला देवीच्या मंदिरात येते आणि ओटी भरते. आपण तिचा आशीर्वाद घेऊया, तिचं दर्शन घेऊया. या आरती पत्त्याने आहेत, त्या देवीची पूजा करतायत. या गावच्या रहिवासी आहेत. हळद कुंकू देवींना वाहतायत. खूप सुंदर आणि सुबक मूर्ती आहे देवीची. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. येथे दरवर्षी वार्षिक उत्सव होतो आणि त्यावेळी भजन, कीर्तन, ढोल, ताशे वाजवले जातात. हा किती सुंदर निसर्ग समोर दिसतो आहे. निसर्गाच्या सान्निध्यातलं हे मंदिर आहे. एकदम शांत आहे वातावरण. आता पावसाळा असल्यामुळे सगळीकडे हिरवळ सुद्धा दिसते आहे. हा समोरचा रस्ता आहे जो गावात जातो. एकदम सुंदर, सुबक, शांत असं हे मंदिर आहे. हा रंगमंच आहे, श्री नवलादेवी रंगमंच वाघ्रट. येथे सांस्कृतिक कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम होतात उत्सवाच्या वेळी. आणि हा पूर्ण परिसर आहे. इकडे लोकांची गर्दी असते कार्यक्रम बघण्यासाठी. हे देवळाच्या बाहेर ही मूर्ती आहे, तिचंही दर्शन आम्ही घेतलेलं आहे. आणि हा सुंदर निसर्ग आणि हे लांबून जेव्हा आम्ही परतत होतो त्यावेळी रस्त्यातून हे नवलादेवीचं मंदिरचा कळस किती छान वाटतो बघा. आपण कधी लांजाला आलात तर नक्की नवलादेवीच्या मंदिरात जा आणि आशीर्वाद घ्या. धन्यवाद.